नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींच्यासाठी अग्रिम हप्ता देता येणार नाही, परंतु अग्रिम हप्ता म्हणजे जानेवारीतला जो हप्ता मिळणार होता तो मिळाला नाही तरी 1500 रुपये जे डिसेंबरचे प्रलंबित आहे ते द्यायला कुठली आडकाठी नाही आहे. बऱ्याचशा ठिकाणी महिलांनी आम्हाला सांगितलं की ते पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे आणि ते पैसे देण्याचं काम पूर्ण होईल एका बाजूला, त्याला कुठलाही निवडणूक आयोगाने अडथळा आणलेला नाही आहे. परंतु हे जे प्रवृत्ती आहेत या की सातत्याने त्यांना या महिलांचं, कुटुंबातल्या मुलांचं शिक्षण, आरोग्य आणि निर्वाह, खरं तर 1500 रुपये ही रक्कम फार मोठी नाही आहे. शिंदे साहेबांनी आज ना उद्या 2100 रुपये करू असं पण आश्वासन पुन्हा रेखित केलेलं आहे.
ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.